नमस्कार, मी शिल्पा. News Marathi 24x7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड येथील हदगाव तालुक्यातील तामसा येथे येवली तांडा येथे लग्नाचं आमिष दाखवून वडिलांचं छत्र हरवलेल्या 17 वर्षीय युवतीवर एका 44 वर्षीय इसमाने लैंगिक अत्याचार केला असून सदर इसमावर तामसा पोलीस स्टेशनमध्ये पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून आरोपी फरार. रॉबर्ट वाड्रा यांची ईडीकडून चौकशी करण्यात येत असून बनावट प्रकरणी गांधी कुटुंबावरही कारवाई होणारच असल्याचं भाजप महाराष्ट्राचे प्रभारी अरुण सिंग यांची प्रतिक्रिया. देशात वक्फ कायद्यात सत्ताधारी पक्षाने केलेल्या दुरुस्त्यावरून मोठा वाद पेटला असून All India Muslim Personal Law बोर्डाने या दुरुस्त्यांचा जोरदार विरोध केला. या दुरुस्त्या संविधानातील मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणाऱ्या असल्याचा आरोप मुस्लिम समाजाकडून करण्यात येत आहे. सरकारकडून हिंदी भाषेच्या अनिवार्यतेसंदर्भात शासनाने काढलेल्या GR विरोधात मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले असून दादर येथे त्यांनी GR जाळत आपला विरोध नोंदवला असून भाषिक तणावाच्या पार्श्वभूमीवर मनसेने पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा लावून धरला आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणात काँग्रेस नेते सोनिया गांधी आणि खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात 400 अन्वये गुन्हा दाखल केल्यानंतर संपूर्ण राज्यासह धुळे राज्यात राजकीय वातावरण तापले. भिवंडी येथील यंत्रमाग उद्योगनगरीत आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातील विणकर पद्मशाली समाज मोठ्या संख्येने राहत असून या समाजाची भिवंडी शहरातील पद्मशाली समाजाची शिखर संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अखिल पद्मशाली समाजाच्या त्रैवार्षिक कार्यकारी मंडळाच्या निवडणुकीत समाज बांधवांनी विरोध करीत उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याने विद्यमान कार्यकारी मंडळाच्या निवडणुकीस उच्च न्यायालयाने दिली स्थगिती. मुंबई येथील विक्रोळी पश्चिम येथे इस्लामपुरा या ठिकाणी असलेल्या जिओ आणि एअरटेल इंटरनेट टावरला आग लागली असून घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या दाखल झाल्या आहेत. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही आग कशामुळे लागले हे अद्याप समजले नाही. केंद्र सरकारने नुकत्याच पारित केलेल्या वक्फ संशोधन कायद्याच्या विरोधात धुळे शहरातील मुस्लिम बांधवांनी शांततामय निषेध करून जिल्ह्यातील विविध मशिदीमध्ये नमाजच्या वेळी हाताला काळी फीत बांधून आपली नाराजी दर्शवली. परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी तसेच आंबेडकर वादांवरून झालेल्या अत्याचार विरोधात वंचित बहुजन युवा नेते सुजित आंबेडकर यांच्या नेतृत्वात शांतता मोर्चा काढण्यात आला होता. शांतता मोर्चा संपल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात भव्य जाहीर सभा घेण्यात आली. या सभेत मयत सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने आपले मनोगत व्यक्त केले.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील मजूर 800 पात्र लाभार्थ्यांना वर्धा ते राम मंदिर अयोध्या या तीर्थस्थळी घेऊन जाण्यासाठी तीर्थदर्शन यात्रा आयोजित करण्यात आलेली असून वर्धा रेल्वे स्थानकावरून यात्रेला घेऊन रेल्वे रवाना करण्यात आली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे गर्भवती तनिषा भिसे यांचा मृत्यू झाल्याचा दावा भिसे कुटुंबियांनी केला होता. त्यानंतर पुण्यातील राज्यभरासह संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणाची चौकशी वेगवेगळ्या समित्यांकडून करण्यात आली असून ससून रुग्णालयाच्या अहवालानुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार या पक्षाकडून न्यायालयात याचिका दाखल करण्यात येणार असल्याचं पुणे शहर अध्यक्ष जगताप यांनी सांगितले. सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी मारून केली आत्महत्या. राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे कट्टा बैठक घेतली असून सिद्धार्थ उद्यानासह विविध ठिकाणी भेट देत मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या शहरातील नागरिकांशी पाणी प्रश्नावर संवाद साधला. मराठी भाषेचा वाद चिघळत नसून वाद ठरवून केलेला असून महानगरपालिका निवडणुकीच्या आधी कोणकोणते वाद निर्माण करता येतील असे ठरवून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं वक्तव्य संजय राऊत यांनी केले. IPL 2025 काल झालेल्या सामन्यात रॉयल बँगलोर चॅलेंजर संघाने सर्व गडी बाद 95 धावा केल्या होत्या. उत्तरादाखल पंजाब किंग्स 11 संघाने 5 गडी गमावून 98 धावा करून सामन्यात विजय मिळवला. यवतमाळच्या वणी येथे वातावरणात अचानक बदल होऊन अवकाळी पावसाने हजेरी लावली. दिवसभर कडाक्याचे ऊन तापले असताना अचानक आलेल्या पावसाने वातावरणात गारवा निर्माण होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. वाढती महागाई आणि त्याच दरवाढीच्या विरोधात डोंबिवली शिवसेना ठाकरे गटाकडून सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात येऊन स्टेशन परिसरात चुलीवर भाकरी भाजून सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. पॉलिमायोसिसचे निदान झालेल्या केनियातील 15 वर्षीय मुलावर मुंबईत स्टेम्स RX hospital आणि रिसर्च सेंटरचे मेडिसिन एक्सपर्ट डॉक्टर प्रदीप महाजन यांनी केले पहिल्यांदाच यशस्वी उपचार. क्रिकेटपटू केदार जाधव काल पंढरपूर येथे अचानक दाखल झाले आणि त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.